नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. चारचाकीचा भीषण अपघात, पत्नीचा जागीच मृत्यू, पतीसह दोघे गंभीर जखमी. नातलगाकडील लग्न समारंभ आटपून नागपूरला परत जात असताना चारचाकी वाहनाच्या झालेल्या अपघातात पत्नीचा जागेतच मृत्यू झाला, तर पतीसह अन्य दोघे गंभीर जखमी झाले. ही घटना 14 एप्रिल रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास उमरेड रोडवरील कुही फाट्याजवळ घडली. घटनेतील अपघातग्रस्त लाखांदूर तालुक्यातील पिंपळगाव कोहळी येथील रहिवासी आहे. या घटनेत पत्नी नीलम शेंडे वय 26 वर्षे यांच्या जागेतच मृत्यू झाला, तर कृष्णा फर्निचर मार्टचे मालक पती कृष्णा शेंडे, त्यांची मुलगी दिव्यांशी, साळा हेमंत असे तिघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांना नागपूर येथील रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आले आहे. कृष्णा शेंडे हे आपल्या परिवारासह त्यांच्या नागपूर येथील नातलगाकडे लग्न समारंभासाठी गेले होते. नागपूरवरून ते ब्रह्मपुरीला गेले. तेथे लग्नकार्य आटपून रात्रीच नागपूरला स्वतःच्या चारचाकी वाहनाने जात असताना पाचगाव जवळील कुही फाट्याजवळ उड्डाणपुलावर अचानक चारचाकी वाहन दुभाजकावर आपटल्याने पलटी झाली. यात कृष्णा शेंडे यांची पत्नी नीलम शेंडे हिच्या जागेतच मृत्यू झाला, तर कृष्णा शेंडे हे गंभीर जखमी अवस्थेत असल्याची माहिती आहे. सदर घटनेची माहिती मिळताच अपघातग्रस्तांना नागपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.